नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिना म्हटलं की सणवार आले, उपवास आले, तर आपण आज आपण उपवासाची एक वेगळी रेसिपी बनवतोय जी तुम्हाला सतत खावी अशी वाटेल आणि अगदी सोपी आहे रेसिपी. तर आपण इथं बनवतोय रताळ्याचे गोड कटलेट. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण एक रताळं त्याच्या साली वगैरे काढून त्याचे असे काप करून मी इथं कुकरमध्ये फक्त दोनच शिट्टी देऊन त्याला शिजवून घेतलेलं आहे. जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला. तर आता हे रताळ्याचे काप आपण अशा प्रकारे मॅश करून घेणार आहोत. तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकताय. तर मी इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथं मॅश करून घेतलेलं आहे आणि छान असं मॅश झालेलं आहे हे. अगदी म्हणजे व्यवस्थित त्याच्या काप राहू नयेत अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आणि रताळे ऑलरेडी गोडच असतात, तरीसुद्धा आपण याच्यामध्ये साधारण एक दीड चमचा होईल इतकी मी अशी वेलची घालून वा वाटून घेतलेली साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड जास्त पण करू शकता. तर इथं थोडेसे असे काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले ते पण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि इथं ओलं खोबरं आहे साधारण एक छोटी वाटी, ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता याला छान असं आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन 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 रेसिपी आपण पाहत राहूया. तर अशा प्रकारे इथं तुम्ही बघू शकताय आपण छान असं मिक्स करून त्याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. खूपच छान होतं हे कटलेट. आणि इथं गोळे बनवून घेतलेलं आहे आपण. आणि आता याच्यातला एक छोटा गोळा बनवून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि याचा छोटासा गोळा अशा प्रकारे बनवून घेऊया. म्हणजे मुठीत येतो एवढा गोळा घ्या, म्हणजे सर्वच कटलेट आपले एका आकाराचे होतील. आणि आता गोल करून याचा अशा प्रकारे आपण आकार देऊन घेऊया. आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सुद्धा कटलेट आपण इथं बनवून घेतलेले आहेत. आणि आता याला आपण फ्राय करून घेऊया. तर मी इथं गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये साधारण घरचंच दोन चमचे तूप घातलेलं आहे.
तूप मेल्ट झालं की याला अशा प्रकारे आपण सर्वत्र पसरवून घेऊया, जेणेकरून आपले कटलेट खाली लागू नयेत म्हणून आपण अशा प्रकारे हे कटलेट शॅलो फ्राय करतोय. तुम्ही जेव्हा सर्व मिश्रण मिक्स करता तेव्हा मिल्क पावडर जरी वापरली तरीसुद्धा चालेल, पण मी इथं काजू आणि खोबऱ्याचं किस घातलेलं आहे. पण हे खाताना जेव्हा मध्ये मध्ये येतात खूपच छान लागतं दाताखाली येताना. आणि अशा प्रकारे बघा आपण इथं फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला असं आलटून पालटून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे हे फ्राय करून घेतलेले आहेत. आणि बाकीचे सुद्धा कटलेट आपल्याला अशाच प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि नक्कीच या श्रावणात उपवासाला ट्राय करा. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपण सर्वच हे आपले कटलेट फ्राय करून घेतलेले आहेत. मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.